सर्वसामान्यांच्या गृहस्वप्नापूर्तीसाठी राज्य शासन कटिबद्ध असून येत्या दोन वर्षात माडाच्या माध्यमातून सुमारे एक लाख घरांच्या उभारणीस सर्वतोपारी प्रयत्न केले जात आहेत या उद्दिष्टपूर्तीसाठी राज्याचे गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे पुणे गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळातर्फे पुणे पिंपरी चिंचवड आणि पी एम आर डी एसह सोलापूर जिल्ह्यातील विविध गृहनिर्माण योजनेतील तीन हजार सहाशे बासष्ट सदनिकांच्या विक्रीकरता संगणकीय सोडत उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री तथा पुणे पालकमंत्री अजित पवार गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज बोयर म्हाडा पुणे मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव पाटील म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव यांच्या प्रमुख दूरदृश्य प्रणालीद्वारे काढण्यात आली यावेळेला शिंदे बोलत होते उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की या गृहनिर्माण धोरणानुसार सर्वसामान्य नागरिक काम करणाऱ्या महिला विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी ठिकठिकाणी वसतीगृह उभारली जाणार आहेत म्हाडा पुणे मंडळाच्या तीन हजार सहाशे बासष्ट सदनिकांच्या विक्रीसाठी आयोजित सोडतीसाठी अनामत रकमेसह एकाहत्तर हजार सहाशे बेचाळीस अर्ज प्राप्त झालेत अर्जदारांनी महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणावर दाखवलेला हा विश्वास आहे अर्जदारांचा हाच विश्वास सार्थ ठरवण्यासाठी घरांच्या गुणवत्ता आणि सोडतीच्या पारदर्शकतेमध्ये कुठेही तडजोड न करता सोडतीतील विषयत्या अर्जदारांना तात्काळ सदनिकांचा ताबा देण्यात यावा महाराष्ट्र शासन विविध योजनांच्या माध्यमातून परवडणाऱ्या घरांची निर्मिती करते म्हाडानं गेल्या दीड वर्षात तेरा सोडतींच्या माध्यमातून सुमारे तीस हजार घरं उपलब्ध करून दिली आहेत ही कौतुकास्पद बाब असल्याचंही ते म्हणाले रखडलेले गृहनिर्माण प्रकल्प मार्गी लागावेत आणि झोपडपट्टी पुनर्विकास व्हावा यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करते या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात गृहसाठा उपलब्ध होणार आहे मुंबई पुणे ठाणे या शहरांमध्ये समूह पुनर्विकास योजनेद्वारे योजनाबद्ध गृहनिर्मिती करण्यासाठी शासनातर्फे प्रयत्न केले जात असल्याचं समूह पुनर्विकास योजना राबवण्याचे शिंदे यांनी दिले आ, आता अर्थसंकल्पाच्या अगोदर ही महत्वाची जिल्हा नियोजन बैठक झाली आज सर्व यामध्ये सहभाग घेतला आणि आने अनेक विषयांवर यामध्ये चर्चाही झाली यावेळचं जे इतिवृत्त जे होतं त्याला मान्यता त्या अनुपालन हवाला मान्यता त्याचबरोबर चोवीस पंचवीसच्या खर्चाचा आढावा झाला पंचवीस सव्वीसच्या प्रारूप आरा आराखड्याला मान्यता दिली आणि त्याचबरोबर पाणी आणि शाळा आणि कचऱ्याचं विलेवाट या संदर्भात देखील चर्चा यामध्ये झाली हॉस्पिटलच्या आरोग्य विभागाच्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि यामध्ये आता आ, स्मार्ट पी एच सी तयार करणं माझी शाळा आदर्श शाळा करणं शाळेचा पटसंख्या जी आहे वाढवणं आणि जे आपले पी एस सी आहेत त्यांची जी दर्जा दर्जा उन्नत करणं दर्जोन्नती करणं जेणेकरून तिथंच लोकांना सुविधा मिळतील स्मार्ट पी एच ईच्या माध्यमातून तसं सांगली सातारा जिल्ह्यामध्ये देखील त्या जिल्हाधिकारी आणि सी ने हे काम केलं आणि म्हणून जिल्हाधिकारी आणि सी ओ आणि त्यांचे संबंधित विभागातले अधिकारी यांना एक कलेक्टिव एक टीम बनून याच्यावर काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत